हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गौरी विसर्जन, परंतु आमच्या मैत्रिणीकडं गौरी असतात, तर तिने हळदी कुंकाला आज बोलवलेलं होतं, तर आम्ही जाऊन आलो आहे. खूप छान अशा तिच्या गौरी होत्या आणि छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं. तिथला देखील मी व्हिडिओ काढून आणला आहे, तर तुम्हाला दाखवते. तुम्हाला देखील गौरी आवडतील आणि तुम्ही देखील गौरींचं दर्शन घ्या. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की कंटिन्यू करा. तिने आम्हाला दुपारीच बोलवलेलं होतं, परंतु आम्ही 4 नंतर गेलेलो. आम्ही तिघीजणी गेलो होतो आणि ती पलीकडची आहे ना, तिच्या गौरी आहेत. खूप छान असं तिने डेकोरेशन वगैरे केलेलं. तर इथं गौराई इतक्या सुंदर आहेत ना, म्हणजे एक गौराई लोणी काढते तर दुसरी गौराई तुळशीला पाणी घालते. खूप सुंदर असं तिने डेकोरेशन वगैरे केलेलं. म्हणजे जास्त असं म्हणजे गावाकडच्या पद्धतीने देखील नाही आणि अगदी सुंदर शॉर्ट बट स्वीट अशा पद्धतीचं डेकोरेशन मस्तपैकी केलेलं. मध्ये गणपती बाप्पा बसवलेत. इथं संध्याकाळची दिवाबत्ती करून झाली आहे. आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि मी आता स्वयंपाकाला लागली. तर आज मी बनवणार आहे उकडलेल्या बटाट्याची काळ्या रश्श्याची भाजी. त्यासाठी इथं बटाटे फुडायला टाकलेत आणि कांदा देखील भाजायला ठेवला आहे. अगदी छान अशी काळ्या वाटणातली बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना देखील काहीतरी प्रसाद बनवावा लागेल. तर आता लवकरच स्वयंपाकाला लागले, कारण आहे ना मग थोडंसं लेट झालं तर मग सगळं लेट लेटच होऊन जातं. तर इथं आज मी गणपती बाप्पांसाठी सिंपल पद्धतीने अगदी छान असे रवा नारळाचे मोदक बनवलेले आहेत. तर पिल्लूला आमच्या खूप आवडलेत. तसे पिल्लूने ट्राय केलेत, परंतु आणखी <laughs> तुम्ही हात पाहू शकता एकदम पुढं पुढं येतोय. आरती होईपर्यंत ठेवले आणि तरी ठीक आहे. हा जो साचा आहे ना माझ्याकडं, तो अगदी छोटे छोटे नाजूक नाजूक मोदक होत आहे, परंतु अगदी मस्त झालेले आहेत, अगदी छान. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. हा घे.
देऊ?
तर इथं गणपती बाप्पांना प्रसाद वगैरे ठेवला आहे. आणखी आरतीला वेळ आहे, परंतु इतकं पॉझिटिव्ह वाटतंय ना. हा जो अगरबत्तीचा निघणारा जो काय म्हणता येईल एक स्मेल आणि ते एक सरळ असं वरती चाललं आहे, खूप छान असं पॉझिटिव्ह फील होतं आहे. इथं भाजीसाठी मी खोबरं भाजून घेतलेत आणि कांदा थोडासा भाजून घेतला. मी जास्त देखील भाजत नाही, जास्त करपवला तर मग भाजी थोडीशी कडवट लागते त्यासाठी. तर इथं आता छान असा कांदा भाजून घेतला आहे. तर कांदा, खोबरं आणि लसूण, कोथिंबीर टाकून छान असं वाटण बनवून घेते.
वाटण बनवून घेतलं, परंतु नंतर व्हिडिओ शूट करायचं लक्षातच नाही. तर ते वाटण आणि आपले जे घरातले बेसिक मसाले आहेत ना त्यांचा वापर करून इथं उकडलेला बटाटा कट करून टाकला. अगदी छान अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी झालेली आहे. तर ही भाजी आपण ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकतो. तर इथं आता आमची आरती वगैरे झाली, त्यानंतर जेवणं झाली आणि जेवणानंतर इथं आता माझी जी रात्रीचं काय म्हणता येईल किचन क्लिनिंगची जी काही कामं आहेत, त्याचबरोबर हळदीचं दूध बनवणं असेल, भांडे लावणं असेल, हे जे आहे ते करून घेते. रात्रीचं किचन क्लिनिंग करून घेतलं आहे. भांडे मला अगदी थोडेसे दिसत होते, परंतु एक मोठी जाळी फुल भरलेली आहे. म्हणजे तसेही संध्याकाळच्या वेळेस भांडे बऱ्यापैकी असतात, कारण दोघांचे टिफिन, दोघांच्या बॉटल, त्याचबरोबर पिल्लू स्कूलमधून आल्यानंतर जेवणाचे वगैरे, म्हणजे दुपारपासूनची भांडी तशीच असतात. तर खूप जास्त भांडी पडलेली होती. आता पूर्ण किचन, भांडे सर्व काही आवरून घेतलं आहे. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.